मुंबई गोवा महामार्गावरील चिपळूणच्या दिशेने जाणारा आयशर टेम्पो जात असताना वनविभागाला मिळालेल्या गुप्त माहितीनुसार पोलादपूर वनविभागाच्या वतीनं केलेल्या कार्यवाहीमध्ये खैर सोलीवचे तीनशे चौपन्न तुकडे जप्त करण्यात आले. शुक्रवार दिनांक एकवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर शैलेंद्र कुमार जाधव, उपवनसंरक्षक रोहा, रोहित चौबे, सहाय्यक वनसंरक्षक रोहा, राकेश साहू, वनक्षेत्रपाल महाड, विकास भामरे, वनक्षेत्रपाल गस्त पथक रोहा यांच्या मार्गदर्शनाखाली वन उपज तपासणी नाका पोलादपूर येथे गुप्त बातमीवरून संशयित वाहनांची तपासणी करत असताना चिपळूणच्या दिशेनं जाणारी वाहनं एम एच शून्य चार जे के सदुसष्ट सत्त्याण्णवची तपासणी स्थानिक परिमंडल पोलादपूर स्टाफ यांनी केली असता या वाहनांमध्ये खैर सोलीव तुकडे तीनशे चौपन्न घनमीटर सहा पूर्णांक आठशे पाच इतके किंमत पंच्याऐंशी हजार दोनशे पाच रुपये याचा बिनपासी मुद्देमाल मिळाल्यानं वाहनचालक गुफरान इरफान अहमद, राहणार ऐनी हातीनसी, उत्तर प्रदेश असे एकूण एक इसम यांच्या विरुद्ध कारवाई करून अंदाजे सहा लाख रुपये किमतीचं वाहन जप्त करण्यात आलं. सदर कारवाई करण्यामध्ये पोलादपूर वनविभागाचे स्थानिक कर्मचारी बी टी पवार, वनपाल जयवंत वाघमारे, गोविंद खेडकर, देविदास त्रिभुवन वनरक्षक, नवनाथ मेटकरी वनरक्षक करंजा, संदीप परदेशी वनरक्षक पोलादपूर, अमोल रोकडे वनरक्षक कोतवाल, भीमराव गायकवाड वनरक्षक ढवळा यांची धडक कारवाई करत वाहनास मुद्देमाल हस्तगत केला आहे. यापूर्वीही पोलादपूर वनविभागाकडून खैर सोलीव वाहतूक करणाऱ्या वाहनांवर कारवाई करण्यात पोलादपूर वनविभागाला यश मिळालं असून वारंवार घडणाऱ्या खैर सोलीव लाकडाच्या तस्करीवर पोलादपूर वनविभाग वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली काम करीत असल्याचं दिसून येत असून चोरटी वाहतूक करणाऱ्या वाहन चालकांवर कारवाईचा बडगा उगारल्याने काही अंशी चाप बसणार असल्याचं दिसून येत आहे.